बाकीच्या सगळ्या जाती आल्या तुम्हाला दाखवा तुम्ही नीट तुमच्या हातात घ्या मोबाईल आणि दाखवा मला सगळ्या डिटेल दाखवा ह्या ज्या जाती आहेत ना ह्या जातीपैकी कुठली सांगा का पण मग बौद्ध गेला कुठं बौद्ध नाही का नाही मग का नाही जर तसं नसेल तर सर्वे करूच नका तसं जर नसेल ह्या सिस्टीम मध्ये तर सर्वे करू नका कुठला एरियामध्ये मॅडमला बोलू जावा मॅडमला सांगितलं तुम्ही याचा अर्थ छान पूर्ण एरिया मध्ये सगळ्यांना तुम्ही जाती जी मूळ सांगणार ती सांगण्यासाठी तुम्हीच ठरवणार का तुमच्या मग शासनाला सांगा कोण आहे आमचं आहे ते आम्ही सांगणार ना तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा हे सांगा म्हणून टाकली बोलूच द्यायला पाहिजे का केलं नाही मॅडमला बोलू मॅडमला सांगितले बोलवा त्यांना बोलू नंतर ह्या एरियामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही सर्व्हेला एरियात कुठे सर्व्हे करू देणार नाही